तर विद्यार्थी मित्र हो नमस्कार. आज आपण शिकणार आहोत की झटपट मराठी वाचन. आज आपण बघतो की नवीन सत्र सुरुवात झालेली आहे. उन्हाळ्याच्या बऱ्याचशा दिवसानंतर आपण परत शाळेत जायला लागलो. जे प्रारंभिकचे वर्ग आहेत म्हणजे इयत्ता पहिली, दुसरी, तिसरी चे काही विद्यार्थी किंवा पाचवी चौथीचेही काही विद्यार्थी वाचनाकडे कदाचित दुर्लक्ष झालेले असेल किंवा आपल्याला वाचनामध्ये काही समस्या येत असतील, कुठल्याही शाळेचे विद्यार्थी का असणार. आणि मराठी वाचन हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, कारण आपण महाराष्ट्रात जगताना मराठी ही कंपल्सरी केलेली आहे सगळ्या शाळांसाठी, तर आपल्याला मराठी हे वाचन आलं पाहिजे. आणि त्यासाठी मराठी वाचनाची ज्यांना ज्यांना समस्या आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांकरिता हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, कारण अशा प्रकारचे व्हिडिओ आपण घेत राहतो. तर मित्र आता आपण शिकणार आहोत की झटपट मराठी वाचन. प्रश्न पडला असेल की आपण मराठी वाचायला असा कितीसा कालावधी लागू शकतो, तर या पद्धतीने जर आपण गेलो तर दहा दिवसामध्ये तुम्ही पटापट मराठी वाचू शकता. मराठी वाचन करीत असताना तुम्हाला अडचणी काय येतात, मराठी वाचन करीत असताना आपली स्पीड का कमी असते किंवा स्पीड कशी वाढवायची या जर प्रश्न तुम्हाला पडलेले असतील, तुम्ही मराठी समजू तर शकत असाल, वाचू तर शकत असाल, पण जर स्पीड मेंटेन होत नसेल तर या पद्धतीने एकदा प्रयत्न करा. आपले सर्व विद्यार्थी पाल्य हे अशा पद्धतीने मराठी वाचायला शिकतील. तर मराठी वाचनाच्या तीन पद्धती आहेत. माझ्या पहिली पायरी आहे की इथे आपण काही मुळाक्षर लिहिले आहेत. या हे सगळे मुळाक्षर असतात, आपण असे हलांत असतात, म्हणजे या मुळाक्षरांच्या सोबतीने ज्यावेळेस स्वर लागतात त्यावेळेस आपण त्या वाचनामध्ये आपण त्यांचा वापर करीत असतो. तर बघूया की सर्वप्रथम आपली पहिल्या पायरीवर विद्यार्थ्यांना काम करायचं आहे. की पहिली पायरी कुठली असेल, तर इथे आपण पायरी एक मध्ये सर्व विद्यार्थ्यांना मुळाक्षराची ओळख करून देत आहोत. म्हणजे इथे क आहे, ख आहे, ग आहे, घ, अंग, च, छ, ज, ज असे पूर्ण आपल्याला सर्व मुळाक्षरांची ओळख विद्यार्थ्यांना करून देतो. आता ही ओळख करून देत असताना आपण काय करतो, सरसकट एकत्र सर्व याची ओळख करून दिल्यामुळे काय होते, एक रिदम सेट होतो. आणि रिदम झाल्यामुळे क, ख, ग, घ, अंग, च, छ, ज हा जो रिदम आहे त्या रिदममुळे विद्यार्थ्यांची स्पीड मंदावते. कारण एकदा क ला सुरुवात झाली तर ज्ञ पर्यंत जरी तो विद्यार्थी नॉनस्टॉप बोलत असेल तरी परंतु तो वाचन करीत असताना अशा सिक्वेन्शियल मुळाक्षर येणार नाहीत, वर्णमालेतील हे वर्ण आहेत असे सिक्वेन्शियल येणार नाहीत. म्हणून त्यांना आपल्याला सर्व प्रकारच्या वर्णांची ओळख करून घ्यायची आहे. मग आता ते कसे करायचे की पायरी एक मध्ये आपलं काम पडते. आपण एखाद्या विद्यार्थ्याला बोलावलं, आपण रँडमली असं एखादी शब्द म्हणला, बाळा द कुठे आहे, ध कुठे आहे, न कुठे आहे, ज कुठे आहे, असं एक एक शब्द, अक्षर, वर्ण आपण त्याला विचारूया. आणि समजा त्याला क पूर्ण येतोय, तो पटकन क ला ओळखतोय, परंतु द ओळखताना त्याला जर अडचण येत असेल तर आपण द ला असा सर्कल करून घ्यायचा, गोल करून घ्यायचा. त्याला भ समजत नसेल तर भ ला गोल करूया. अशा ज समजत नसेल की त्या विद्यार्थ्याला ज्या ज्या ठिकाणी ती ती अडचण असेल त्या त्या ठिकाणी आपण अशी असे गोल करून घेऊया. बरोबर? ही झाली आपली पहिली पायरी. अर्थात काय, यामुळे मुळाक्षरे तर त्याला ओळख येतील, मुळाक्षरे तर आपण घेत आहोत, परंतु जे मुळाक्षरे त्याला ओळख नाही आहेत त्या मुळाक्षरांची सुद्धा त्याला ओळख पटेल.
हो.
आणि याच्यासाठी काय करणार आहोत, परत दुसऱ्यांदा आपण तसाच सराव देणार आहोत. आता क ख ग घ अंग च छ पर्यंत त्याला जर सरळ सरळ येत आहेत बोलताना तर आपण सुरुवातीपासून परत तेच का शिकवायचे, त्याची एनर्जी का वाया घालवायची. मग आपण दुसऱ्या स्टेपमध्ये त्याला जे मुळाक्षर त्याला येत नाही आहेत त्यांचाच सराव घेऊया. म्हणजे इथे ज जर असेल नसेल येत, ढ नसेल येत, द नसेल येत, किंवा तुमच्या विद्यार्थ्याला ज्या काही गोष्टी येत नसतील आपण फक्त त्यांचाच सराव घेऊया. पहिली पायरी आली लक्षात? सर्व मुळाक्षराला आपण त्यांच्या उच्चारासह त्यांच्या वर्णासह आपण त्याची ओळख करून घेऊया. आलं लक्षात? म्हणजे क असेल तर याला आपण वस्तू सुद्धा दाखवू शकतो. क असेल तर कमळाचा ख, ख असेल तर खडूचा ख. पण ही फार प्रारंभिक लेवलवर. पण जर विद्यार्थ्याला सगळं पाठांतर आहे परंतु वर्ण ओळखता येत नसेल, त्याचं लिखाण ओळखता येत नसेल तर मात्र या पायरी एक नुसार तुम्ही प्रयत्न करा. ही पायरी एक पूर्ण झाली तर आपण पायरी दोन कडे वळूया. पायरी दोन मध्ये काय म्हणते की इथं अ आहे, आपण अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आहा असे डायरेक्ट विद्यार्थी वाचतात. पण आपल्या मराठी आणि इंग्रजीमध्ये मुळात फरक आहे की अ लिहिला असा जातो पण अ ची मात्रा मात्र अशी नसते. आ लिहिला असा जातो पण आ ची मात्रा आपण ही अशी वापरतो, बरोबर? ई असा लिहितो पण ई ची मात्रा आपण ऱ्हस्व वेलांटी वापरतो, मोठ्या ई ची मात्रा अशी वापरतो, उ ची मात्रा अशी वापरतो. तर त्यांना आपण दुसऱ्या पायरीमध्ये जर प्रॅक्टिस देत असताना काय करायचं आहे की आपल्याला दुसऱ्या पायरीची, जसं दुसऱ्या पायरीचा आपल्याला सराव देत असताना मी इथं लिहिलं पेन, ठीक आहे, मी पेन हा शब्द लिहिला, न तर मुळाक्षर आहे पण प, प ला एक मात्रा म्हणजे ए ची मात्रा ज्या वेळेस लावतो मी त्यावेळेस ती पेन होते.
हो.
समजला? अशा प्रकारे या पायरी दोन मध्ये असे असलेल्या सगळ्या स्वरांना, स्वराच्या मात्रांना आपण विद्यार्थ्यांना एक एक करून त्यांना सराव करून घेऊ. मग एकाच वेळी दोन मात्रा, एकाच वेळी एवढ्या मात्रा दिल्यावर विद्यार्थी शिकेल का? शिकणार नाही. तर आपण दोन दोनची मात्रा घेऊया.
नाही.
क म ल, जसं अ ची मात्रा दिली क म ल, आणि सोबत आची मात्रा दिली मा मा, अ ची मात्रा दिली, आ ची मात्रा दिली. याचा सराव करून घ्या. याचा सराव करीत असताना परत पहिली स्टेप फॉलो करा. इथे क ला का, काची मात्रा लावली तर का होतो, खाची मात्रा लावलं, आची मात्रा लावलं ख ला तर खा होतो, ग ला आची मात्रा लावलो तर गा होतो. अशा प्रकारे एक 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 मात्रांचा आपण जर या मुळाक्षरांवरच प्रयोग करून घेतला तर त्यांची पायरी दोन म्हणजे स्वरांची ओळख सुद्धा त्यांना व्यवस्थित होईल. मग त्याच पद्धतीने फॉलो करू की काची मात्रा लावल्यानंतर विद्यार्थ्याला कुठला शब्द अडचणीचा वाटतोय, जसं मी इथे डा लिहिला, कुठला शब्द अडचणीचा वाटतोय त्याला आपण गोल करून घेऊया आणि त्याच्यावर विशेष त्याचा सराव देऊया.
Oi, घुमावू नको.
म्हणजे एका वर्णासाठी तुम्ही इतक्याही सगळ्या वर्णाची सराव देण्याची गरज नाही, त्याची वेळ आणि त्याची ताकद खर्च करण्याची काही गरज नाही. ज्या वर्णावर त्याला अडचण येत आहे त्या वर्णाचा आपण सराव घेऊया. अशा प्रकारे आपण व्यंजनावर स्वरांचा आपण सराव करून घेऊया. आता हे झाले स्वरांची पायरी. तुम्हाला व्यंजन पूर्ण आले, स्वर पूर्ण आले. आता आपण व्यंजन शिकले, वर्ण शिकलो, त्याच्यानंतर आपण इथे स्वर शिकलो, स्वरांच्या मात्रा शिकल्या सगळ्या. आणि मग वाचनातली आपल्याला स्पीड जर आणायची असेल तर नंतर सगळ्यात महत्त्वाचा जो घटक आहे, समोरची जी पायरी आहे ती आपली आहे जोड शब्द. जोड शब्दाचा सराव कसा देणार आपण? बघा इथे आपण एक शब्द लिहिला शब्द, याला द म्हणतो. श तर मुळाक्षर आहे, वर्णाक्षर आहे, पण याला the the जेव्हा वेळेस वाचतो त्याला ब आणि द असे दोन वर्ण येत आहेत, म्हणून त्याला द म्हणतो. अशा प्रकारे जोड शब्दांच्या, जोड अक्षरांच्या आपण सुरुवातीला सराव करून घेऊया. जोडाक्षरच फक्त, जोडाक्षर त्या,
हयो
म्या, अशा प्रकारे क्र,
हयो हयो हयो
अशा प्रकारचे जोड अक्षर आपण सराव करून घेऊया. फक्त जोड अक्षर, आणि जोड अक्षर सराव केलं की नंतर आपण त्यांना जोड शब्द देऊ शकतो.
हयो हयो ओय
इथं व्यंजना व्यंजनासह आपण मुळाक्षरे व्यंजनासह स्वरात स्वर मात्रा लावून आपण शब्दांचा सराव देऊ शकतो, शब्दांचा सराव देऊ शकतो.
हयो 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 हयो.
आणि मुळाक्षरांचा सराव झाला तर आपण स्वर मात्रांचा सराव करून देऊ शकतो, त्याच्यावरचे आपण शब्दांचा सराव करून घेऊ शकतो. आणि मुळात महत्वाचं म्हणजे जोड शब्दांचा आपण सराव करून दिला तर या पद्धतीने तुम्ही जर मराठी वाचन विद्यार्थ्यांचं घेत असाल प्रारंभिकरित्या तर तुमचा विद्यार्थी नक्कीच फास्ट वाचल्याशिवाय म्हणजे अतिशय वेगात वाचल्याशिवाय आणि समजपूर्वक वाचल्याशिवाय राहणार नाही. तर समजली पायरी एक, पायरी दोन आणि पायरी तीन, याचा तुम्ही सराव करा. आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही अडचणी असल्या तर नक्की कॉमेंट्स करून लिहा. यापैकी तुम्ही कुठली पद्धत अवलंबता ते कॉमेंट्समध्ये लिहायला विसरू नका, म्हणजे जास्तीत जास्त आपल्या विद्यार्थ्यांना याचा नक्की फायदा होईल. Thank you. Jai Maharashtra.